आमदार Suhas Kande आपल्यासोबत आहेत. आज अजित पवार यांची भेट घेतलेली आहे. छगन भुजबळ यांचे कट्टर विरोधक म्हणून तुम्ही समजले जातात, परंतु अजित पवार यांची भेट घेतली, काय नेमकं कारण आहे?
नाही, मी दोन गोष्टीसाठी भेट घेतली. एकतर अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, त्यांचं स्वागत करायला गेलो होतो. आपलं सर्वांचं आराध्य दैवत गणपती बाप्पा हा त्यांना दिला आणि त्यांनी नाशिक जिल्ह्याला न्याय दिला, त्याच्यामुळे त्यांचे आभार मानायला गेलो होतो.
नाशिक जिल्ह्याला मंत्रिपद न देऊन की म्हणजे नाशिक मंत्रिपद,
नाशिक जिल्ह्याला न्याय दिला म्हणजे अनेक वर्षापासून ज्याने दुकान मांडलं होतं, जे काही ओबीसीच्या नावावर स्वतःलाच सर्व पाहिजे होतं, मुलाला पाहिजे, पुतण्याला पाहिजे, मला पाहिजे, अजून कोणी येईल आता कुटुंबातून नवीन त्याला पाहिजे, हे आदरणीय दादांनी मोडीत काढलं, त्यामुळे मी दादांचे आभार मानायला गेलो होतो.
यावर दादांची काय प्रतिक्रिया होती?
नाही, दादा फक्त मिश्किल हसले, बाकी मी दादांचे आभार मानले.
म्हणजे ओके, छगन भुजबळ यांना मंत्रिपद न दिल्यामुळे तुम्ही हे सर्व आभार मानलेले आहे.
गर्दी खूप होती. मी समीर भुजबळ छगन भुजबळांना मंत्रिपद न दिल्यामुळे आभार नाही मानले, तर नाशिककरांनी मोकळा श्वास घेतला, विकासासाठी श्वास घेतला, तरुणांना संधी मिळाली. जे अनेक 5-5 वर्षापासून माणिकराव कोकाटेंसारखे आमदार होते त्यांना संधी मिळाली, झिरवाळांसारखे जे 5-5 वर्षापासून 5-5 टर्म आमदार होते त्यांना संधी मिळाली. आता जिल्ह्याचा विकास होईल, सर्व धर्म समभाव होईल, म्हणून मी खरं तर त्यांचे आभार मानायला गेलो.
ओके, परंतु या संपूर्ण ह्याच्यामध्ये तुम्ही देखील छगन भुजबळ यांच्या अनेक तक्रारी केल्या होत्या.
हो, मला असं वाटतं की माझ्या तक्रारींना परमेश्वराने यश दिलं. त्यांनी जे लोकसभेला काम केलं नाही, दिंडोरी लोकसभेलाही केलं नाही आणि नाशिक लोकसभेलाही काम केलं नाही, त्यांच्यामुळे सीट पडली असं म्हणता येणार नाही, परंतु काम केलं नाही, त्याच्यामुळे मताधिक्य कमी झालं, विरोधात काम केलं आणि महायुतीच्या विधानसभेला सुद्धा विरोधात काम केलं, पुतण्या माझ्या विरोधात उभा केला. म्हणजे मला असं वाटतं की जर भुजबळांचा इतिहास बघितला तर ज्याच्याबरोबर राहायचं त्याच्याबरोबर गद्दारी करायची, हा भुजबळांचा इतिहास आहे. बाळासाहेबांनी त्यांना मोठं केलं, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर त्यांना टी बाळू म्हटले, त्याच्यानंतर आदरणीय आता सांगतात शरद पवार मला शेजारी बसवायचे, मग तुमचं इतकं प्रेम होतं शरद पवारांवर तर त्यांना सोडलंच का, त्यांच्याबरोबर गद्दारी केली, आता महायुतीबरोबर गद्दारी केली. मला असं वाटतं की भुजबळ हे गद्दार आहेत आणि भुजबळांना ह्या गद्दारीचं फळ त्यांना मिळालंय असं मी या ठिकाणी सांगेल.
भुजबळांच्या कारकिर्दीला उतरती कळा लागली आहे.
उतरती कळा लागली किंवा नाशिककरांनी लावली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
ओके, भुजबळांची आता कोंडी होते असं वाटतं का?
मला असं वाटतं की मी कोंडी होती की कोंडी करून घेतली, मी याच्यावर भाष्य करणं योग्य नाही, परंतु ह्या भोवतलावर परमेश्वर आहे, त्यांनी केलेल्या पापाचं त्यांना पाप कृत्य केलं, गद्दारी केली, त्या गद्दारीचं फळ त्यांना मिळालं असं मी या ठिकाणी म्हणेन.
आता भुजबळांना काय सल्ला द्याल?
मी भुजबळांना हा सल्ला देईल की आता मी त्यांचं कालच बघितलं, 79 वर्षाचे ते झालेत, त्यांनी आता नातवांना सांभाळलं पाहिजे, नातवांबरोबर खेळलं पाहिजे, आराम केला पाहिजे, थोडं जग भ्रमण केलं पाहिजे, हा सल्ला मी त्यांना देईल.
धन्यवाद. तर हे होते Suhas Kande ज्यांनी छगन भुजबळ यांच्याविषयीचे आपले मतं व्यक्त केलेले आहेत. व्हिडिओ प्रकाश चव्हाणसह Krishnat Patil, Zee Media, Mumbai.
नाशिकच्या.